आपले सर्वांचे Radiance Update या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्र, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लोकसभेमध्ये जे आहे आज एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जे आहे आठवे केंद्रीय वेतन आयोग संदर्भात जे आहे विचारण्यात आलेला आहे, ते नेमका कधी लागू होणार आहेत आणि त्याची गठन करण्याची जी प्रक्रिया आहे त्याला अजून किती वेळ लागणार आहेत आणि त्याचा फायदा कर्मचाऱ्यांना कधी होणार आहे. तर मित्रांनो, याबाबतची अत्यंत महत्त्वपूर्ण लेखी प्रश्नाला जे आहे लोकसभेमध्ये उत्तर सरकारच्या वतीने देण्यात आलेलं आहे आणि आपण इथे बघू शकता एकशे पन्नास क्रमांकचा हा प्रश्न आहे जो या खासदारांनी विचारलेला आहे. तर त्यांचे प्रश्नातील जे काही मुद्दे आहेत ते चार मुद्द्यांमध्ये त्यांनी माहिती इथे सरकारला विचारलेली आहे. केंद्र शासनाने त्यांच्या कर्मचाऱ्यांसाठी जे आहे इथे केंद्रीय आठवा वेतन आयोग जे आहे ते लागू करण्याची घोषणा जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केली होती काय? जर केली असेल तर त्या संबंधित त्याबाबतचा ब्यौरा किंवा तपशील, आणि जर केली नसेल तर सहा महिने जे झालेले आहेत त्याला घोषणा करून तरी देखील अद्याप त्याबाबतची गठन म्हणजे त्याची जे केंद्रीय वेतन आयोग आहे, आठवा वेतन आयोग आहे ज्याला त्याला गठन करण्याची जी प्रक्रिया आहे ते तुम्ही अद्यापपर्यंत सहा महिने झाले म्हणजेच का केली नाही याबाबतचे त्यांनी उत्तर मागितलेले आहे शासनाकडून. त्यानंतर तिसरा प्रश्न त्यांनी इथे विचारलेला आहे की आठवा केंद्रीय वेतन आयोग जे आहे तर त्याकरिता अगोदर त्याचा अध्यक्ष नेमावा लागतो आणि त्यासोबत इतर जे काही सदस्य आहेत त्यांची नियुक्ती करावी लागते, तर ते कधीपर्यंत करणार आहेत आणि त्या संबंधित तुमचे विचाराधीन आहे का असा प्रश्न त्यांनी इथे तिसरा विचारलेला आहे. चौथा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे की कर्मचारी आणि पेन्शनधारक जे आहेत तर त्यांच्याकरिता हे नवीन केंद्रीय वेतन आयोग कधीपर्यंत तुम्ही जे इथे त्यांना लागू करणार आहेत. तर या संदर्भात जे वित्त राज्यमंत्री आहेत देशाचे आपले पंकज चौधरी, श्री पंकज चौधरी त्यांचं नाव आहे, तर ते वित्त राज्यमंत्र्यांनी इथे लेखी प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. आपण स्क्रीनवर पाहू शकता. क आणि ख या प्रश्नाचं उत्तर त्यांनी इथे दिलेलं आहे की सरकार द्वारा आठवें केंद्रीय वेतन आयोग म्हणजे C P C Central Pay Commission को गठित करने का निर्णय लिया गया है. रक्षा मंत्रालय, गृह मंत्रालय, कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग आणि इतर जे राज्य आहेत त्यांच्याकडून जे इथे प्रमुख हितधारकों से इनपुट मागे गए. म्हणजेच मित्रांनो त्यांचं इथे म्हणणं आहे की होय, आम्ही इथे केंद्रीय आठवा वेतन आयोगाचा जे इथे गठीत करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याकरिता डिफेन्स आणि होम मिनिस्ट्री आणि कार्मिक आणि प्रशिक्षण जे काही इतर हे विभाग आहे आणि राज्याचे जे प्रमुख आहेत तर त्यांच्याकडून आम्ही या संदर्भातले इनपुट मागवले आहेत केंद्रीय सी पी सी म्हणजे आयोगाकरिता. त्यानंतर त्यांनी पुढील मुद्द्याचं उत्तर इथे दिलेलं आहे. सरकार द्वारा आठवें केंद्रीय वेतन आयोग को अधिसूचित कर दिए जाने के बाद आठवें केंद्रीय वेतन आयोग के अध्यक्ष तथा सदस्यों की नियुक्ती की जाएगी. त्यांचं म्हणणं आहे की केंद्रीय सरकारच्या वतीने, केंद्रीय शासनाच्या वतीने आठव्या वेतन आयोगाला जे आहे ते अगोदर अधिसूचित करण्यात येणार आहे आणि त्यानंतर त्याबाबतचे अध्यक्ष आणि इतर सदस्यांची नियुक्ती करण्यात येणार आहे, असं त्यांनी इथे दुसरा प्रश्न प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. त्यानंतर हा जो प्रश्न होता की कधीपर्यंत तुम्ही त्यांना वेतन देणार आहे त्या संदर्भातला, म्हणजेच आठव्या वेतन आयोगाचा, तर त्याचं उत्तर त्यांनी इथे दिलेलं आहे की आम्ही केंद्रीय वेतन आयोग जे आहे, आठवा वेतन आयोग जे आहे त्याची शिफारशी अगोदर येणार आहेत आणि त्या शिफारशीला जे शासन आहे ते सरकारद्वारा स्वीकार किए जाने के बाद ही कार्यान्वित किया जाएगा. म्हणजेच मित्रांनो, त्यांचं म्हणणं आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना जे याचा प्रत्यक्ष लाभ देण्यात येणार आहे तर ते अगोदर वेतन आयोगाचा गठन, त्यांनी केलेल्या शिफारशी आणि त्या शिफारशींना जे शासनाने दिलेली मंजुरी त्यानुसार त्यानंतरच हे जे आहे ते कार्यान्वित होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, त्याचा लाभ कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या वतीने जे काही उत्तर आज लोकसभेमध्ये लिखित उत्तराला लिखित प्रश्नाला उत्तर देण्यात आलेले आहे त्या संदर्भातली माहिती आज आपण इथे घेतलेली आहे. मित्रांनो, लव हे जे केंद्रीय वेतन आयोग आहे, आठवा वेतन आयोग, तर ते अगोदर केंद्रामध्ये लागू होते आणि त्यानंतर राज्य सरकार देखील त्याला राज्यामध्ये लागू करून आपले जे राज्य शासकीय कर्मचारी किंवा निमशासकीय कर्मचारी आहेत त्यांना लागू करते आणि त्यानंतर त्याचा लाभ देण्यात येतो. तर मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून जे आहे आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये त्याला आपण म्हणू शकतो आठवा केंद्रीय वेतन आयोग लागू होणे गरजेचे आहे किंवा ते लागू होणारच आहे. त्यामध्ये थोडंसं मागे पुढे होऊ शकते, परंतु या तारखेपासून जे आहे शासनाला त्याचे लाभ द्यावे लागणार.